सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
म- माऊली लखन ग्रुपतर्फे सर्व बैलगाडा मालकांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
विकास, मी करुडून आलो आहे, छत्रपती संभाजीनगर. इथं विकासदादाच्या गोट्यावरती आल्यानंतर एवढं भारी वाटलं आम्हाला. आल्यानंतर चार पाचशे लोकांचं संध्याकाळचं जेवण, एवढं मोठं लाखांना खर्च त्यांनी विकासदादांनी केला. म्हणजे खरोखर विकासदादाला एक नंदीची जाण आहे. तर असे बरेचसे बैलगाडी मालक बघितले आम्ही, फक्त बैल पळवता हे ते करता, पण एवढं मोठं नियोजन, एवढं सगळं पोरं जमा करणं, एवढं खर्च लाखोनं खर्च करणं, हे विकासदादाच्या नशिबात आलेलं आहे आणि विकासदादांनी ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
बळीराजा गातो या गुणरे सन्याला बैल पोळ्याचा, बळीराजा गातो या गुणरे सन्याला बैल पोळ्याचा. नंदीला सजवा ढोलकही वाजवा, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
आकाश आकाश.
बळीराजा गातो या गुणरे सन्याला बैल पोळ्याचा, बळीराजा गातो या गुणरे सन्याला बैल पोळ्याचा.
पण सांग त्यांना.
महादेवाचा नंदी हा भोळा, बारा बंदुकी झाल्या की गोळा. भारत नवशिंग डोळा, अंगपल्लीचा बेसूर सोहळा. घुंगराचा साळ वाजे खुळखुळ, ए घुंगराचा साळ वाजे खुळखुळ, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
आकाश आकाश.
बळीराजा गातो या गुणरे सन्याला बैल पोळ्याचा, अन बळीराजा गातो या गुणरे सन्याला बैल पोळ्याचा.
आम्ही घुगऱ्या पाजून नंदीला पुरणपोळीचा घास भरविला. रेशमी कोंड शिंगाला, फुला पाठीवर शोभ देवाला. हातीचा तोडा पायात कडा, अव चांदीचा तोडा पायात कडा. हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
आकाश, आकाश.
बळीराजा गातो या गुणग, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुणग, सण आला बैल पोळ्याचा.
वाटच्या वाट सरा चार कोस माझी वाडी, भरतारा ती गाडी बंधू खिल्लारी जोडी. भोळा महादेव जसा तसा माझा ग भरतार, नंदी बैल माझा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण विकास शेट गायकवाड यांच्या दावणीवरती आलोय आणि आज बैलपोळ्यानिमित्त त्यांची बैलांची सजावट कशी झाली आहे आणि बैल कुठली कुठली दावणीवरती आहेत, तसेच बैलगाडी क्षेत्रातला अतिशय वेगाचा बादशाह म्हणून ज्या बैलाला ओळखलं जातं, ज्याने कमी वेळात भरपूर मैदानावरती हिंदकेसरी झाला, तसेच सगळ्या टॉपच्या गाड्यांच्या मध्ये त्याने धुमाकूळ घातला, असा लखन बैल आज त्यांच्या दावणीला आहे. त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आज बैलपोळ्यानिमित्त सर्व गाडी मालकांना काय सांगू संदेश द्याल?
आज काय द्यायचा म्हणजे आपला इकडे बैलपोळा चांगला होतोय.
बर, एक माईक द्या त्यांना.
ते आमचे विकत
हा, सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
म- माऊली लखन ग्रुपतर्फे सर्व बैलगाडा मालकांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आता तुमच्या दावणीवरती लखन बैल आहे, तर काय सांगचाल त्या बैलाने कस काय धुमाकूळ घातला इकडे आल्यापासून?
हां, अहो हा बैल आमच्या दावणीला यायचं म्हणजे आमचं लय मोठं नशीब.
बर, आज दावणीवरती किती बैल आहेत?
आत्ता आपल्या दावणीला पाच बैल आहेत.
बर, त्यांची नाव सांगा फक्त.
एक आपली तीन बैल आहेत, भन्नाट, बिरजा आणि मोत्या, लखन आणि शंकर.
हम्म, भन्नाट, मोत्या, शंकर ही दोन बैल आहेत.
हां,
तर श लखन किती दिवसापासून आहे आपल्याकडे?
लखन अं, पेडगावच्या मैदानात आधीपासून आपल्याकडेच आहे.
बर,
हं.
तर लखननी इथं आल्यापासून कसं वातावरण झालं तुमच्या गोट्यावरती?
लखन आल्यापासनं
तुमचा आज एवढा सगळा मित्र परिवार आज या कार्यक्रमासाठी तुमच्या इथं जमा झालाय.
जसा लखन इथं आलाय तसा प्रत्येक मैदानात गुलालाच बैल आहे फायनलला.
हा, आणि लखनची एंट्री झाली की आपल्या भागात बरीचशी म्हणजे नवीन होतात त्यावेळेस स्पीडने देवाची आणि लखनची गाडी पळत होती त्यावेळेस, तर एवढं स्पीड लागलं होतं गाडीला, तर आतापर्यंत असं कुठल्याच गाडीला स्पीड नव्हतं, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हां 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 कुठल्याच गाडीला स्पीड नव्हतं लागलं एवढं.
बाबा, आमच्या गाडीला म्हणजे आम्ही फलटणमध्ये पळालो होतो.
हा.
फलटणमध्ये आमची गाडी गट चांगला काढला होता अंतराने. मग आम्ही काय असं म्हणजे गाडी फायनलला राहील म्हणून अपेक्षा नव्हती आम्हाला तिथं, परंतु गाडी तिथं फायनलला राहिली तर लोक सारे म्हणायचे का गाडी एकच करणार, तर गाडीने सुट्टा एक केला होता.
बर बर. आता तुम्ही अं, विकास शेट यांच्या इकडं थांबलाय, कसं वातावरण आहे आणि कसं काय नियोजन कसं असतं?
नियोजन चांगलं आहे आणि वातावरण पण एकदम फ्रेश आहे,
ते लोक कसे वाटले सोमेश्वर?
एकदम स्वभावाने भोळे आहे सगळे, एकदम आम्हाला जीव लावतात, बैलाला पण जीव लावतात.
बर.
आम्हाला आम्ही गावी जरी गेलो तर आम्हाला दिवसातून दोन दोन तीन तीन फोन असतात त्यांचे.
तर भाऊ, लखन बद्दल काय सांगचाल? लखन बद्दल काय सांगचाल तुम्ही?
आ, लखन बैल हा हाय स्पीडचा बैल आहे आणि आमच्या सोमेश्वर भागात आल्यापासून त्याने एकही गुलाल सोडला नाही.
हा. बर.
आणि विशेष म्हणजे आमच्या भागात अ, आमच्या बा गावाशेजारी मैदान झालं, तिथं बाब्या संघ पळून गटमधून काढला, सेमी एका कडेने काढला आणि फायनल एका कडेने काढून एक नंबर केला सुट्टा.
आज महाराष्ट्रातला टॉपचा बैल तुमच्या दावणीला आहे म्हणा किंवा तुमच्या नियोजनात आहे म्हणा, तर ते फिलिंग कसं काय असते?
एकदम भारी वाटतं आणि एकदम आनंद होतो.
आज महाराष्ट्रात कुठं गेला तरी बैल गोलाल
अभिमान, महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी अभिमान वाटतो.
अभिमान.
हा.
तर आज बैल पोळ्यानिमित्त लखन आहे आज आणि बाकीची पाच बैल आहेत सगळे.
हम्म.
काय सांगचाल तुम्ही आज बैल पोळ्यानिमित्त?
बैलपोळ्याचं काय एक नंबर आम्ही नियोजन केलं आहे सगळं.
कसं कसं नियोजन आहे मिरवणुकीचं?
आज काय नियोजन आहे, मिरवणूक आहे,
हम्म.
डी जे सांगितलं आहे, बँजो आहे आणि मुलांसाठी सगळं आहे म्हणजे नियोजन.
बर बर.
आणि लाईव्ह आहे शर्यत अड्डा.
आता जवळजवळ शंभर दीडशे पोरं आज आलेले आहेत इथं, तर कसा उत्साह असतो?
हम्म, हम्म. अजून थोड्या वेळाने तुम्हाला पाचशे पोरं दिसणार.
बर.
हां,
मग कशा प्रकारचा उत्साह असतो एक सण म्हटल्यावरती, शेतकऱ्याचा सण आहे म्हणून काय वाटतं?
शेतकऱ्या सण म्हणजे आम्ही तीन दिवस झालं आमचं हीच चाललंय बैलांसाठीच. हां, तयारीच चालली.
तयारी चालू आहे. बर, पेंटर आज कोण होते?
पेंटर आमच्या इथं सूरज आड सूरज आडसेवाला आहेत, ती पेंटर होतं.
हा. बर. आणि लखनच्या तिकडून कोण कोण आलाय पलीकडे?
लखनच्या तिकून आमचा आवी दादा,
बर
सोमा शेट आहेत, तिकूनचे करवडीचे उपसरपंच आहेत.
बर
हा आमचा भाऊ आहे आणि तिकडं गौतमबाई आहेत आमचं आणि आमचं तिकडे एक भाऊ आहे आमचा.
बर.
हे सगळे आमचे घरातले असले की फॅमिली. तिथं जरी मी गेलो करवडीला तरी आपल्याला घरातले असल्यागत तिथं ही करतात आपल्याला, म्हणजे घरातले असल्यागत त्यांच्या घरातल्या ताटात जेवाय घालतात आपल्याला.
सगळे. बर.
तर आपला परिचय करून द्या सरपंच.
काय म्हणलं,
नाव सांगा, नाव नाव सांगा.
मी सोमीनाथ सोमीनाथ नवले, उपसरपंच करुडून आलो मी इथं. विकास, मी करुडून आलो आहे, छत्रपती संभाजीनगर.
हम्म.
इथं विकासदादाच्या गोट्यावरती आल्यानंतर एवढं भारी वाटलं आम्हाला. आल्यानंतर चार पाचशे लोकांचं संध्याकाळचं जेवण, एवढं मोठं लाखांना खर्च त्यांनी विकासदादांनी केला. म्हणजे खरोखर विकासदादाला एक नंदीची जाण आहे. तर असे बरेचसे बैलगाडी मालक बघितले मी, फक्त बैल पळवता हे ते करता, पण एवढं मोठं नियोजन, एवढं सगळं पोरं जमा करणं, एवढं खर्च लाखोनं खर्च करणं, हे विकासदादाच्या नशिबात आलेलं आहे आणि विकासदादांनी ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
म- माऊली लखन ग्रुपतर्फे सर्व बैलगाडा मालकांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आता तुमच्या दावणीवरती लखन बैल आहे, तर काय सांगचाल त्या बैलाने कस काय अं, धुमाकूळ घातला इकडे आल्यापासून?
हां, अहो हा बैल आमच्या दावणीला यायचं म्हणजे आमचं लय मोठं नशीब.
बर, आज दावणीवरती किती बैल आहेत?
आत्ता आपल्या दावणीला पाच बैल आहेत.
बर, त्यांची नाव सांगा फक्त.
एक आपली तीन बैल आहेत, भन्नाट, बिरजा आणि मोत्या, लखन आणि शंकर.
हम्म. भन्नाट, मोत्या, शंकर ही दोन बैल आहेत.
हां,
तर श लखन किती दिवसापासून आहे आपल्याकडे?
लखन अं, पेडगावच्या मैदानात आधीपासून आपल्याकडेच आहे.
बर,
हं.
तर लखननी इथं आल्यापासून कसं वातावरण झालं तुमच्या गोट्यावरती?
लखन आल्यापासनं
तुमचा आज एवढा सगळा मित्र परिवार आज या कार्यक्रमासाठी तुमच्या इथं जमा झालाय.
जसा लखन इथं आलाय तसा प्रत्येक मैदानात गुलालाच बैल आहे फायनलला.
हा, आणि लखनची एंट्री झाली की आपल्या भागात बरीचशी म्हणजे नवीन होतात त्यावेळेस स्पीडने देवाची आणि लखनची गाडी पळत होती त्यावेळेस, तर एवढं स्पीड लागलं होतं गाडीला, तर आतापर्यंत असं कुठल्याच गाडीला स्पीड नव्हतं.
हां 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 कुठल्याच गाडीला स्पीड नव्हतं लागलं एवढं.
त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बाबा, आमच्या गाडीला म्हणजे आम्ही फलटणमध्ये पळालो होतो.
हा,
फलटणमध्ये आमची गाडी गट चांगला काढला होता अंतराने. मग आम्ही काय असं म्हणजे गाडी फायनलला राहील म्हणून अपेक्षा नव्हती आम्हाला तिथं, परंतु गाडी तिथं फायनलला राहिली तर लोक सारे म्हणायचे का गाडी एकच करणार, तर गाडीने सुट्टा एक केला होता.
बर बर. आता तुम्ही विकास शेट यांच्या इकडं थांबलाय, कसं वातावरण आहे आणि कसं काय नियोजन कसं असतं,
नियोजन चांगलं आहे आणि वातावरण पण एकदम फ्रेश आहे,
ते लोक कसे वाटले सोमेश्वर?
एकदम स्वभावाने भोळे आहे सगळे, एकदम आम्हाला जीव लावतात, बैलाला पण जीव लावतात.
बर,
आम्हाला आम्ही गावी जरी गेलो तर आम्हाला दिवसातून दोन दोन तीन तीन फोन असतात त्यांचे.
तर भाऊ लखन बद्दल काय सांगचाल? लखन बद्दल काय सांगचाल?
आ, लखन बैल हा हाय स्पीडचा बैल आहे आणि आमच्या सोमेश्वर भागात आल्यापासून त्याने एकही गुलाल सोडला नाही.
हा बर.
आणि विशेष म्हणजे आमच्या भागात आमच्या बा गावाशेजारी मैदान झालं, तिथं बाब्या संघ पळून गटमधून काढला, सेमी एका कडेने काढला आणि फायनल एका कडेने काढून एक नंबर केला सुट्टा.
आज महाराष्ट्रातला टॉपचा बैल तुमच्या दावणीला आहे म्हणा किंवा तुमच्या नियोजनात आहे म्हणा, तर ते फिलिंग कसं काय असते?
एकदम भारी वाटतं आणि एकदम आनंद होतो.
आज महाराष्ट्रात कुठं गेला तरी बैल गुलाल
अभिमान, महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी अभिमान वाटतो.
अभिमान.
हा.
तर आज बैल पोळ्यानिमित्त लखन आहे आज आणि बाकीची पाच बैल आहेत सगळे.
हम्म.
काय सांगचाल तुम्ही आज बैल पोळ्यानिमित्त?
बैलपोळ्याचं काय एक नंबर आम्ही नियोजन केलं आहे सगळं.
तर कसं कसं नियोजन आहे मिरवणुकीचं?
आज काय नियोजन आहे, मिरवणूक आहे,
हम्म
डी जे सांगितलं आहे, बँजो आहे आणि मुलांसाठी सगळं आहे म्हणजे नियोजन.
बर बर.
आणि लाईव्ह आहे शर्यत अड्डा.
आता जवळजवळ शंभर दीडशे पोरं आज आलेले आहेत इथं, तर कसा उत्साह असतो?
हम्म, हम्म. अजून थोड्या वेळाने तुम्हाला पाचशे पोरं दिसणार.
बर, मग कशा प्रकारचा उत्साह असतो एक सण म्हटल्यावरती, शेतकऱ्याचा सण आहे म्हणून काय वाटतं?
हां, शेतकऱ्या सण म्हणजे आम्ही तीन दिवस झालं आमचं हीच चाललंय बैलांसाठीच. हां, तयारीच चालली.
तयारी चालू आहे. बर, पेंटर आज कोण होते?
पेंटर आमच्या इथं सूरज आड सूरज आडसेवाला आहेत, ती पेंटर होतं.
हा बर. आणि लखनच्या तिकडून कोण कोण आलाय पलीकडे?
लखनच्या तिकून आमचा आवी दादा,
बर
सोमा शेट आहे इथं, तिकूनचे करवडीचे उपसरपंच आहेत.
बर
हा आमचा भाऊ आहे आणि तिकडं गौतमभाई आहेत आमचं आणि आमचं तिकडे एक भाऊ आहे आमचा.
बर.
हे सगळे आमचे घरातले असले की फॅमिली. तिथं जरी मी गेलो करवडीला तरी आपल्याला घरातले असल्यागत तिथं ही करतात आपल्याला, म्हणजे घरातले असल्यागत त्यांच्या घरातल्या ताटात जेवाय घालतात आपल्याला.
सगळे बर. तर आपला परिचय करून द्या सरपंच.
काय म्हणले?
नाव सांगा, नाव नाव सांगा.
मी सोमीनाथ सोमीनाथ नवले, उपसरपंच करुडून आलो मी इथं. गोटा कोण गोटा कोणाचं गोटा कोणाचं विकास.
काय विकास.
मी करुडून आलो आहे, छत्रपती संभाजीनगर.
हम्म.
इथं विकासदादाच्या गोट्यावरती आल्यानंतर एवढं भारी वाटलं आम्हाला. आल्यानंतर चार पाचशे लोकांचं संध्याकाळचं जेवण, एवढं मोठं लाखांना खर्च त्यांनी विकासदादांनी केला. म्हणजे खरोखर विकासदादाला एक नंदीची जाण आहे. तर असे बरेचसे बैलगाडी मालक बघितले मी, फक्त बैल पळवता हे ते करता, पण एवढं मोठं नियोजन, एवढं सगळं पोरं जमा करणं, एवढं खर्च लाखोनं खर्च करणं, हे विकासदादाच्या नशिबात आलेलं आहे आणि विकासदादांनी ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
गाडी.
स्वागतम सुस्वागतम. संगीत हे शक्ती ईश्वर की, संगीत हे शक्ती ईश्वर की, जी बसे मेरा श्री वक्रतुंड सूर्य कोटी कोटी नमस्कार. तुलसी गणनायकं गजमुखं महेश्वरं सिद्धिकं
माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली, कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली, कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. सर्जा राजाला सजवा, साऱ्या गावात मिरवा, एक ताशाचा वाजवा, सण आला बैल पोळ्याचा.
वाटच्या वाट सरा चार कोस माझी वाडी, भरतारा हाती गाडी, बंधू खिल्लारी जोडी. भोळा महादेव जसा तसा माझा ग भरतार, नंदी बैल माझा बंधू, झेली दोन्हीचा ग भार. माझ्या कर्माच्या रेषा भाग नशिबाचा सारा, तुला दावणीला देते चार घासांचा हा चारा. कस फेड.